काय सगळ्यांना, कशा आहात सगळे? चला जर मम्मीचं चाललाय स्वयंपाक.
नमस्कार, कसे आहात सगळे?
हम्म.
चाललाय स्वयंपाक,
हो. बटाट्याची भाजी केली.
बटाट्याची भाजी करते.
हम्म.
कालवण कशाला केलं?
अगं भाकरी सोबत भाजीच लागते की ग.
हम्म.
हं?
ओके.
भेंडीचं कालवण.
चिवला लय आनंद झाला कारण की दोन दिवस सुट्टी चिवला.
आता काय सांगा, शाळेत आल्यापासून टुन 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 उड्या मारते ह्या.
मग अगं काय दोन दिवस सुट्टी ना, उद्या दोन दिवस सुट्टी.
हम्म. लगेच शुक्रवार के लगेच सुट्टी.
लगेच सुट्टी.
आज एक शाळा होती पण दोन
मी तर एकच दिवस गेली, लगेच दोन दिवस सुट्टी. परत दोन दिवस जायचं की लगेच दोन दिवस सुट्टी.
मजा आहे बाबा तुमची.
अनुष्का तर दोन दिवस शाळेत.
काय नाही तर.
उद्या आहे बैलपोळा, परवा घटस्थापना, मग सुट्टी तर राहणारच.
हम्म.
हम्म?
ओके.
आभाळ आले, पाऊस येईल असं वाटतंय, विज लावतात ते.
पण चार दिवस कस काय सुट्टी? होय, चार दिवस कस काय सुट्टी?
हो.
बर, चार दिवस कस काय सुट्टी?
हा, चार दिवस नाहीये, दोनच दिवस आहे, उद्या आणि परवा.
काल एक होती ना की
काल तू शाळेत गेली नव्हती, सुट्टी नव्हती.
होती
काल तुला भांडी घासायला ठेवली होती घरी.
शाळा. आमची दोन दिवस सुट्टी होती आम्हाला शाळा
<laughs>
बघायचं मग
काय सर्वजूला हो
बघितलंच नव्हतं तुला.
काय नाही करायच्या भाकरी आता मस्तपैकी जेवण करायचं.
हम्म.
आज काय एवढं काम नव्हतं, आज कपड्यांच्या घड्या हे करून ठेवल्या आणि
हो. एका जागेवर थांबकी नीट.
एका जागेवर थांबू होय.
काय म्हणते आता भाकरी करते.
करीच्या भाकरी आभाळ आले.
हम्म. हम्म. काय म्हणते अजून?
काय ना बाहेर पप्पा काय म्हणतात गो?
हम्म.
पप्पा
पप्पांचं काय चाललंय बघू आपण. काय चाललंय?
काय नाही, आलो कामावनं, झाला उशीर.
हम्म.
अं, दोन तीन दोन दिवसाचं काम राहिले, त्याच्यामुळे कंपनीचं काम आहे ना संपवायचं.
हो.
उद्याच्या दिवस शेवटचा, कारण पुन्हा शूज घालून जाता येत नाही कंपनीत, एंट्री नसते सेफ्टी बूट घातल्याशिवाय. त्याच्यामुळे झालं आता उद्याचा दिवस काम.
हम्म.
तुझं काय चाललंय?
काय नाही, आलत मेसेज. काय म्हणता?
काय म्हणायचं रे बा, झालं, भूक लागली, स्वयंपाक झाला ना मम्मीचा.
हम्म.
हा,
चाललाय की हळूहळू.
मला वाटलं असेल स्वयंपाक केला असेल तिने.
गेला असेल म्हणजे करतेच की मग.
अगं अगं पण उशीर झाला, किती वाजले? तिथं भूक लागली ती पण सांगू ना तुला. किती वेळा सांगितलं स्वयंपाक लवकर करत जा, काय नसलं तरी चालेल पण जेवाय देत जा.
<laughs>
सकाळी माणूस का कामावर निघून जातो. एक तर चिडचिड आहे आणि ती चपात चपात्याचा लागत नाही, तीन तास नाही करावं लागतं.
चपात्या नाही भाकरी करते.
हा मग चालते तू
मग भाकरीच पीठ चालत नाही तुम्ही. कुठून आलात तुम्ही?
जा आजीला विचार भाकरी झालीत का बघ. बघ, मला भूक लागली, मग मी काय करू?
नाही व साहेब, कामच चाललंय त्यांचं बी.
फरसाणा दिले, कांदा चिरून
आत्ता दहा मिनिटात करते.
चिव फरसाणा कांदा दे.
फरसाना देतो परत पप्पा.
हम्म. पप्पांना लागली भूक.
पप्पाला भूक लागली असंच होतं.
चूजा एका डिशमध्ये काय दे काय म्हणते अजून?
काय नाही, करते आता स्वयंपाक चड्डीशी पड्डीशी चड्डीशी.
हम्म.
बाय बाय सगळ्यांना. कसा वाटला छोटासा व्हिडिओ सांगा.
हो, bye, take care.
Bye, good night, sweet dream.